श्रीरामपूरच्या स्वीकृत नगरसेवक पदासाठी मोठी फिल्डिंग या नावांवर झाला शिक्कामोर्तब श्रीरामपूर नगरपरिषदेच्या निवडणुकीनंतर आता पालिकेच्या सभागृहात देखील राजकारण पुन्हा एकदा तापले आहे आज होणाऱ्या नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत स्वीकृत नगरसेवकांची घोषणा होणार असल्याची विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्षांनी आपली तगडी फिल्डिंग लावली आहे श्रीरामपूर पालिका निवडणुकीत निर्विवाद वर्चस्व मिळवल्यानंतर आमदार हेमंत ओगले आणि नवनिर्वाचित नगराध्यक्ष करण ससाणे यांनी समतोल साधत काँग्रेसच्या उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवकपदी तीन प्रमुख नावांवर शिक्कामोर्तब केला आहे यामध्ये उपनगराध्यक्षपदी माजी नगराध्यक्षा सौ कांचन सानप तर स्वीकृत नगरसेवकपदी माजी उपनगराध्यक्ष आणि अनुभवी नगरसेवक अंजुम शेख वैद्यकीय क्षेत्रातील प्रसिद्ध डॉक्टर दिलीप शिरसाठ आणि तरुणांचं नेतृत्व करणारे सामाजिक कार्यकर्ते गोपाल लिंगायत यांची वर्णी लावण्यात आली आहे या निवडीद्वारे काँग्रेसने अनुभव प्रतिष्ठा आणि युवा जोश असा त्रिवेणी संगम साधण्याचा प्रयत्न केला आहे तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टीने देखील आक्रमक पवित्रा घेत भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्रीनिवास बिहाणी यांना भाजपकडून स्वीकृत नगरसेवक म्हणून सभागृहात पाठवत भाजपाने परखड हिंदुत्वादी आणि अनुभवी चेहऱ्याला संधी दिल्यामुळे आता पालिका सभागृहात विरोधकांचा आवाज बुलंद करण्यासाठी भाजपनेही खेळी खेळल्याचे बोलले जात आहे आता पालिकेच्या सभागृहात नगराध्यक्ष करण ससाणे यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसचे तेवीस नगरसेवक एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला भाजपचे बारा आणि शिवसेनेचे तीन असे विरोधी बाकावरचे नगरसेवक आमने सामने दिसणार असून आजच्या या सभेत अधिकृत घोषणा झाल्यानंतर श्रीरामपूरच्या राजकीय वर्तुळात फटाके फुटणार हे नक्की याविषयी इंडिया सुपर न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट आज या ठिकाणी आपल्या श्रीरामपूर नगर परिषदेच्या झालेल्या निवडणुकीनंतर आज स्वीकृतची प्रक्रिया झालेली शेख यांची निवड झालेली आहे मी त्यांना विनंती करतो त्यांनी त्यांच्या सत्काराचा स्वीकार करावा आहे त्याचप्रमाणे श्रीनिवास बियानी यांचे सत्कार करण्यात येत आहे त्याचप्रमाणे युवक नेते गोपाल लिंगायत यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे